नमस्ते सर्वांना. सध्या नोव्हेंबर महिना सुरू आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी महाराष्ट्र राज्य शासनाकडून घेण्यात जाणारी महत्त्वाची परीक्षा. या परीक्षेचा बऱ्यापैकी अभ्यासक्रम सर्व शाळांमधला शिकून संपलेला आहे. आता प्रश्नपत्रिकांची तयारी म्हणजे प्रश्नपत्रिका सोडवून घेणं यावरती सर्व शिक्षकांचा भर असेल. तर मी एक सेगमेंट चालू करतोय की ज्याच्यामध्ये एकच घटक आणि त्या घटकावरती आधारित काही प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर सध्या आज जो आपण घटक घेतलेला आहे त्या घटकाचं नाव आहे Article. Article म्हणजे उपपदे. आपण उपपदांविषयी माहिती घेणार आहोत. तर त्या उपपदांबद्दल आपण Article, तर याच्यावरती मी पंचवीस प्रश्न काढलेले आहेत. या पंचवीस प्रश्नांची सुरुवातीला ते पंचवीस प्रश्न मी तुम्हाला दाखवतो. ते पंचवीस प्रश्न आपण वाचूया. कोणतेही पर्याय त्या ठिकाणी दिलेले नाही आणि हे पंचवीस प्रश्न तुम्ही वाचतच त्या ठिकाणी योग्य तो Article त्या ठिकाणी बसवायचा आहे. Article मध्ये मुलांना काय अडचण येते की बऱ्याचदा जर ऑप्शन दिले तर त्यांना चारही ऑप्शन सारखे वाटतात. म्हणजे ए ही वाटतं, कधी एन ही वाटतं, कधी द पण वाटतं आणि कधी कधी वाटतं बसतच नाही. म्हणून आपण कोणतेही पर्याय या पंचवीस प्रश्नामध्ये दिलेले नाही. तर ते पंचवीस प्रश्न तुम्ही पहिल्यांदा या व्हिडिओमधून व्यवस्थित बघा. वेळ असेल तर लिहून काढा आणि जर तुम्हाला याची उत्तर येत असतील तर त्या व्हिडिओ खाली तुम्ही कमेंटमध्ये केले तरी चालेल. तर आपण हे पंचवीस प्रश्न आता सुरुवातीला वाचूया. ज्या ठिकाणी डॅश आहे त्या ठिकाणी ते Article आपल्याला बसवायचं आहे. हा भाग तुम्हाला झालेला आहे असा गृहीत धरून हा व्हिडिओ सुरू आहे. ज्यांना Article बद्दल माहित नसेल त्यांनी Article विषयी अगोदर थोडं वाचन करा, वर्गात दिलेल्या नोट्स एकदा बघा आणि मग हे प्रश्न तुम्ही सोडवले तरी चालतील. तर आपण आता सुरू करूया. पहिले प्रश्न जे आहेत ते वाचूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय बघा. I saw dash strange man in dash garden. Second number, she is most talented singer in dash band. She is dash most talented singer in dash band. Third नंबरचा question, he wants to be dash astronaut when he grows up. Fourth number, this is dash book I told you about. Fifth नंबरचा क्वेश्चन आहे, can I have apple from dash fridge.
Number सहा, six number, that is worst joke I have ever heard. Number seven, she bought dash new dress for dash party. Eight number, he is dash tallest person in his family. Ninth, there is a dash spider on dash wall. Tenth number, we need to find dash answer to dash problem. ज्या ठिकाणी दोन ज्या ठिकाणी दोन डॅश आहेत त्या ठिकाणी दोन Article आपल्याला बसवायचे. Eleven number, this is dash happiest day of my life. बारावा, I need dash uniform for school. Thirteen, dash sun is very bright today. क्रमांक चौदा, he is dash honest man. तुम्हाला याबद्दल सांगितलं असेल, हा जो शब्द आहे एच वरून सुरू होणार, तर हे हॉनेस्ट नाही होत, ते ऑनेस्ट होत. याच्यावरच बरेचसे प्रश्न येतात अशामध्ये. उच्चारासाठी उच्चार वेगळा असतो, परंतु हे दिलेलं जे आहे ते व्यंजन आहे, पण याचा उच्चार स्वरासारखा होतो. फिफ्टीन नंबर बघा, she is looking for dash unique gift gift sorry. Sixteen number, सोळावा प्रश्न, Pacific Ocean dash Pacific Ocean is dash largest ocean on earth. Seventeen number, I listened to dash hour long podcast. Eighteen, he felt like dash unluckiest person alive. Nineteen, she has university degree. She has dash university. Twenty, let's go to dash park and fly dash kite. Twenty one, that was dash most exciting game of season. बावीस क्रमांक, I need dash European adapter for my trip. Twenty third, तेविसावा, dash mouse ran under sofa, sorry dash sofa. या ठिकाणी दोन आहेत परत एकदा. थोडीशी काठिण्य पातळीची जास्त आहे, म्हणजे मीडियम लेवल, इंटरमिजिएट आणि हाय हार्ड प्रकारचे प्रश्न आहेत. आपल्याला साधारण हार्ड टाईपचे क्वेश्चन येतात, कारण की आपल्याला त्याच्यातून शिष्यवृत्ती मिळते, पैसे मिळतात वर्षाला, त्यामुळे ह्या परीक्षेचा अभ्यास हा एकदम व्यवस्थितच करावा लागतो. चोवीस नंबर प्रश्न बघा, he is dash one eyed pirate.
आणि पंचवीसावा प्रश्न आहे, She is best candidate for job. अशा पद्धतीने आपण पंचवीस प्रश्न वाचून घेतले. ज्यांना या प्रश्नांची उत्तर येत असतील त्यांनी खाली कमेंट सेक्शन मध्ये जरी टाकले उत्तर चालेल. आपण आता या प्रत्येक प्रश्नाचं जे सोल्युशन आहे ते आपण समजून घेणार आहोत, ते आपण पुढच्या पार्टमध्ये ते समजून घेऊया. ठीक आहे, धन्यवाद.